नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
शांतिदूत सोसायटीच्या रहिवाशांना लवकरात लवकर घर मिळणार, विकासक श्रीकांत शितोळे यांचा आत्मविश्वास. विरोधकांनी माझ्यावर केलेले सर्व आरोप बिनबुडाचे आहेत. विरोधकांनी आमरण उपोषण केले असून शांतिदूत संस्थेच्या रहिवाशांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करीत असल्याचा दावा टायकून्स ग्रुपचे विकासक बिल्डर शितोळे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. एकशे बारा कोटी रुपये हे भाडेपोटी आणि शासनाच्या धोरणात्मक निर्णय इतर कामासाठी खर्च झाल्याचे ही माहिती शितोळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या सोसायटीतील बोटाएवढे मोजणारे विरोधक रहिवासी यांना अनेकदा पत्रव्यवहार करून देखील मला सहकार्य केले नाही. विरोधकांनी वस्तुस्थिती समजून घ्यावी आणि आमच्या सोबत बैठक करून निर्णय घ्यावा. म्हाडा पुनर्विकास प्रकल्पाच्या तांत्रिक बाबींचा आढावा पत्रकार परिषदेत बिल्डर श्रीकांत शितोळे यांनी सांगितला. तर अनेक अडचणींवर मात करीत शांतिदूत गृहप्रकल्प पूर्ण करून रहिवाशांना घर देण्याचा आमचा मानस असल्याचे विकासक बिल्डर शितोळे यांनी पत्रकार परिषदेत ठळक मुद्दे मांडून सविस्तर माहिती दिली.
आज अ, माननीय माजी आमदार नरेंद्र पवार साहेब व शांतिदूत गृहनिर्माण संस्थेचे काही पदाधिकारी व विरोधी सभासद अ, या प्रकल्पाच्या विलंबाबाबत उपोषणाला बसलेले आहेत, आमरण उपोषण करण्यासाठी. तर त्याबाबत बरेचसे संभ्रम निर्माण झालेले आहेत. तर सर्वप्रथम तर मला सांगावंसं वाटतं की जे काही शांतिदूत गृहनिर्माण संस्थेचे विरोधक सभासद आहेत त्यांच्याबद्दल आम्ही संवेदनशील आहोत आणि ते एकाच परिवारातले लोक आहेत, तर त्यांचा आम्हाला आमचा त्यांना काही विरोध नाही. परंतु त्यांचे जर काही गैरसमज असतील तर त्यांनी आमच्याबरोबर बसावं, ते गैरसमज त्यांनी सोडवावेत आणि वस्तुस्थिती समजून जे काही अडचणी प्रकल्पातल्या आहेत, ज्या वेळोवेळी आम्ही त्यांना सांगितलेल्या आहेत, त्या त्यांनी समजून घेऊन त्याच्यातून काही मार्ग निघत असेल तर त्याचा विचार करावा. या सगळ्या परिस्थितीतून जो काही संभ्रम निर्माण होतो आहे आज समाज माध्यमाच्या माध्यमातून, जे काही राजकीय वळण किंवा त्याच्याशी निगडीत ज्या ज्या काही गोष्टी घडत आहेत त्याच्याबद्दल एक क्लॅरिफिकेशन देण्याकरता आम्ही आज ही पत्रकार परिषद बोलवली होती आणि याच्यामध्ये आम्ही बरीचशी माहिती तुम्हाला दिलेली आहे. मला याच्यात आवर्जून सांगावंसं वाटतं की केंद्र स्तरावर, राज्य स्तरावर सर्वपक्षीय पाठिंबा या प्रकल्पाला आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, त्यानंतर निर्मला सीतारामन मॅडम, माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब, रवींद्र चव्हाण साहेब, बाळा माने साहेब, सध्याचे उप उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, त्याचबरोबर विश्वनाथ भोईर साहेब, स्थानिक नेते रवी पाटील, संजय पाटील, पवन भोसलेजी, तर ही सगळी मंडळी यांच्या ज्या या प्रकल्पाला आम्हाला पाठिंबा त्यांनी दिलेला आहे. विविध मंजुऱ्या त्यांच्या माध्यमातून झालेल्या आहेत. सगळे प्रशासन, म्हाडा, मंत्रालय, त्यानंतर कल्याण डोंबिवली महानगरपालिका, या सगळ्या प्रशासनाचा या प्रकल्पाला पाठिंबा आहे. मंजुऱ्या योग्य पद्धतीने आम्हाला आता मिळालेल्या आहेत. तो तांत्रिक बाबी सगळ्या पूर्ण झालेल्या आहेत. प्रकल्प फायनल स्टेजला आहे, अंतिम टप्प्यात आलेला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.